हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज संडे आहे, पण आज ना संडे असल्यावर कामं काय होत नाहीत, कारण मुलं घरी असतात, त्यामुळे सगळं रुटीन लेट लेट. आणि आज मी म्हणजे थोडं उठलो पण वेळानं, कारण संडे असलं ना थोडं रिलॅक्स असते. अर्णव स्कूलला जात नाही, फौजी थोडे वेळानं जातात, त्यामुळं सगळी कामं लेट चालल्यात. नाश्ता वगैरे झालाय, दहा वाजल्यात आता. आणि अजून बघा किचन वगैरे आवरायचं आहे. आणि आता मुलांना मी खाली पाठवले, थोडं म्हणलं उन्हामध्ये जाऊन खेळा, तोपर्यंत मी घरातली कामं आवरतो. कारण घरात मुलं असली ना काही कामं पण होत नाहीत, मुलं इकडं तिकडं फिरत राहतात नुसती, आणि सारखं मम्मा मम्मा, थोडा वेळ बाहेर ते पण खेळतील आणि माझी घरातली पण कामं होऊन जातील. चला तर आता पटपट मी सगळी कामं आवरतो. स्वयंपाक पण बनवायचा आहे, बघूया स्वयंपाकात काय काय, कारण आज नाश्ता लेट झालाय ना, त्यामुळे स्वयंपाकात पण हलकं फुलकं काहीतरी बनवीन. आणि आज आम्हाला बाहेर जायचंय, राशन वगैरे आणायचंय आणि कांदे बटाटे ह्या सगळ्या गोष्टी. भाज्या तरी आज भेटत नाहीत, कारण संडेला एवढा काही भाज्या भेटत नाहीत, पण कांदे बटाटे एकदम आणून ठेवले ना दोन तीन किलो की परत म्हणजे भरपूर दिवस जातात, मग सारखं सारखं आणावं लागत नाही. आणि घरामध्ये आटा, चावल, डाळी, शाबू भरपूर अशा गोष्टी संपल्या. तर आज ना फौजींना थोडं टाईम आहे, तर फौजी म्हटले तू सगळं घरातलं आवर, तोपर्यंत मी येतो आणि मग आपण जाऊया राशन वगैरे आणायला. बघूया आता फौजी कधी येत आहेत. मुलांच्या आंघोळा वगैरे झाल्या आणि संडे दिवशी मुलांचे केस वगैरे धुवायचे असतात, त्यामुळे थोडं लेट होते, पण चला काही नाही, कारण आज सुट्टी आहे तर आरामात त्यांचे केस वगैरे वाळतील, उन्हामध्ये थोडा वेळ बसवता येतील. आणि स्कूल असतं ना त्या दिवशी केस वगैरे धुतले की त्यांना जास्त वेळ सुकवायला पण टाइम भेटत नाही. आज कसं उन्हामध्ये वगैरे मुलं थोडा वेळ खेळतात पण आणि आपली केस पण सुकून जातील छान. चला आता पटपट सगळं हे करून घेतो. अजून बेड वगैरे क्लीन करायचं आहे आणि आज ना बेडवरले बेडशीट वगैरे पण मी धुतलंय, पण अजून कंबल्स वगैरे फोल्ड करायचे आहेत, कारण बेडशीट धुतलं तेव्हा कुणाल झोपला होता आणि पाणी सकाळ सकाळी आलं ना तर मी होती तेवढी कपडे धुवून घेतल्यात. अजून थोडीफार कपडे आहेत. बेडशीट थोडं मोठं आहे, त्याला जास्त पाणी लागतं, त्यामुळे बेडशीट धुवून घेतले आणि बाकी सगळ्या कंबल्स वगैरे अजून फोल्ड करायचे. चला काही नाही, आता हे सगळं मी फोल्ड करतो, नवीन बेडशीट टाकतो आणि त्याच्यानंतर मग हा पसारा काय काय आहे तो आवरतो. आणि स्वामी समर्थांचं पारायण पण माझं सात दिवसाचं सुरू आहे, तर मला पूजा पण करायची आहे. तर बघते आता कधी चार वाजता होते का आता होते बघूया, आता कसं होते बघूया. आणि बघा होती तेवढी ना सकाळ सकाळी मी कपडे धुवून टाकल्यात, अजून आहेत. आणि इथं अर्णवचं कुणालचं चाललंय छान खेळायचं. हलकं हलकं ऊन आलंय, जास्त पण कडक ऊन नाही, पण चला ठीक आहे, थोडंफार ऊन जरी पडलं ना छान वाटतं मुलांना. आणि आता इथं बघा दोघांचं चाललंय छान खेळायचं. आणि आज मस्त वाटतंय सकाळ सकाळी ऊन पडलं ना प्रत्येक दिवस छान वाटतं, ऊन नाही पडलं की खूप बोरिंग होतं.
आणि एका साईडला घरातली कामं पण चालली होती. बेड वगैरे सगळं क्लीन केलं, झाडू वगैरे मारून घेतलाय. आणि चला आता बेडची तर क्लिनिंग झाली, आता पटापट सगळं किचन करू क्लीन करून घेतो आणि त्याच्यानंतर दाखवतो कसं केलंय किचन. आणि बघा आता किती पसार आहे. आणि मी आता फट दिशेने किचन क्लीन करून घेतो, नंतर बोलतो. भांडी पण भरपूर अशी होती. आज ना पास्ता बनवला होता नाश्त्याला, त्यामुळे खूप अशी भांडी होती. दूधवाले भैया आले, दूध पण आले. मला अजून दूध वगैरे गरम करायचं आहे. आणि बाकी ना सगळा झाडू फरशा सगळं आवरले, सगळीकडनं बेड वगैरे सगळीकडनं क्लीन करून झाले. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे बनवलं, तेव्हा काही व्हिडिओ बनवला नव्हता मी. आणि आता सर्वांचं जेवण झालंय. संडे आहे तर चला संडेला बाहेर जायला एक मौका मिळतो आम्हाला, कारण आठवडाभर तर बाकी सगळ्यांचं रुटीन बिझी असतं. फक्त संडे हा असा दिवस आहे की फौजींना पण टाईम असतं, मुलांना मुलांना पण सुट्टी असते. तर चला म्हटलं बाहेर जाऊया, बघूया काय भाज्या, बाकीचं राशन, ह्या सगळ्या गोष्टींना मी बाहेरूनच आणतो जास्त करून. इथं आतमध्ये जास्त दुकान पण नाहीत आणि थोडं महाग पण देतात, त्यामुळे आम्ही जास्त करून बाहेरूनच आणतो. प्रत्येक संडेला मला वाटतं बाहेर जायला लागतेच.
आज तर मम्मी गाडी चालवते बघा. मम्मी आता गाडी चालवते इकडनं. चला आता जाऊया.
ए पूर्ण पुढे बस तू, पुढे बस.
चला बघ.
पुढे बस ना, मागं जागा बस.
ओ चला कुणाल.
बस ये बघ.
मामा चला बस.
ये.
आणि मला ना असं तर रोज गाडी चालवायला मिळत नाही, कारण फौजी ड्युटीवर घेऊन जातात. तर संडेला मला गाडी चालवायचा पण मौका मिळतो, कारण मध्ये आधी गाडी चालवली तर बरं आहे, नाही तर थोडं विसरून जाते. तर आता इथं बघा मी गाडी चालवत आहे, मागं फौजी शूट घेत आहेत. चला तर जाऊया मार्केटला. आणि संडेला बाहेर गेले ना थोडं थोडं छान वाटतं, कारण रोज रोज आपलं तेच असतं. सकाळी उठायचं, मुलांचे डबं करायचे, त्यांना स्कूलला पाठवायचं, फौजींची ड्युटी, हे सगळं आठवडाभर रुटीन बिझी असतं. एखाद दिवशी थोडं बाहेर जावं, थोडं छान वाटतं. आणि आता इथं कसं आठवडी बाजार वगैरे असं काही नसतं. आपल्या गावाकडं कसं आठवडी बाजार वगैरे असतो, त्या दिवशी काहीतरी वेगळं खाण्यासाठी घेऊन येतो. पण इथं असलं काही नाही. जेव्हा आपण बाहेर जाईल ना तेव्हा सगळ्या गोष्टी मिळतात. तर जास्तीत जास्त माझा प्रयत्न असतो की संडेला बाहेर जाऊया, मुलांना पण थोडं बाहेर घेऊन जाऊया, त्यांना पण थोडं छान वाटतं बाहेर जाऊन फिरून आलं की. चला आता जाऊया आणि बघूया भाज्या काय मिळत आहेत आणि बाकीची काय काय खरेदी आहे. चला तर मग.
गाडी घ्या, कारण मार्केटमध्ये कसं खूप अशी गर्दी पण असते, गाड्या पण भरपूर अशा असतात आणि संडे म्हटल्यानंतर खूपच गर्दी होती. चला मग जाऊया आपण आणि बघूया आपल्याला काय काय सामान घ्यायचं आहे. आणि इथं ना मार्केटमध्ये आल्यानंतर मला ही रताळ वगैरे दिसली, तर चला म्हटलं रताळे वगैरे घेऊया. आम्ही इथं आता बिल्डिंगच्या खाली ना थंडीच्या दिवसामध्ये आग वगैरे करतोय, तर त्याच्यामध्ये भाजून खायला छान वाटतील. थोडीफार रताळे घेतली. त्याच्यानंतर ज्या मला काय काय भाज्या पाहिजे होत्या त्या आपण घेतल्या. आणि बघा इथं भाज्या अशा प्रकारे मिळतात आणि ह्या भाज्या ना कालच्याच आहेत, मार्केट आज बंद असते त्यामुळे त्यांनी ऑलरेडी अगोदरच आणून ठेवलेल्या होत्या. बाकी काही मला भाज्या घ्यायच्या आहेत त्या मी इथं घेत आहे. हिरव्या भाज्या पण थोड्याफार घेतल्या आहेत मी.
दो दो किलो पाव दे, दो दो किलो पाव दे. दो किलो या दे. आये पाया दो दो किलो दे. दो दो किलो दे, दो दो किलो दे. दो दो किलो पाव दे. दो दो किलो जा दे. दो दो किलो जा दे, दो दो किलो जा दे. आधा मोलो या दे, आधा मोलो या दे. दो दे, दो दे आइए, टल दे.
आणि जम्मू काश्मीरमध्ये ना कधी पण तुम्ही ॲपल हे फळ आहे ना तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा इथं मिळतं. ॲपलचा सीझन इथं कधीच संपत नाही. थोडेफार रेट कमी जास्त होतात, पण ॲपल आहे ना हे फ्रूट आपल्याला कोणत्याही मोसममध्ये मिळतात आणि मुलांना तर खूपच आवडत आहेत. टिफिनला वगैरे देण्यासाठी मी जास्त करून ॲपलच घेतोय. बाकी आता इथं संत्रे वगैरे पण सुरू होतील थोड्या दिवसांना आणि संत्रे पण खूप छान आहेत इथं खाण्यासाठी, एकदम गोड असे. तर चालले इथं माझे फ्रूट वगैरे घ्यायचे. चला मग मी बघते कुठले घ्यायचे काय.
भैया इसको क्या बोलते हैं और इसको?
ये तो पॉपकॉर्न है ना?
आणि आता इथं आमची सर्वांची शॉपिंग वगैरे करून झाली. त्याच्यानंतर आम्ही इथं बर्गर किंवा पिझ्झा खाण्यासाठी आलो होतो. तर चला बघूया काय मिळते. अर्णवला बर्गर पाहिजे होता, मला आणि फौजींना पिझ्झा पाहिजे होता. पण जेव्हा ऑर्डर घ्यायला आले ना भैया, ते म्हटले आता ह्यावेळेस पिझ्झा मिळत नाही, बर्गर वगैरे मिळेल, बाकी जेवण वगैरे मिळेल. तर जेवण वगैरे तर नको होतं, तर आम्ही सर्वांनी बर्गरच मागवला. कुणालसाठी फ्रेंच फ्राईज घेतले होते. आणि बघा मुलं किती खुश आहेत, कारण त्यांना पण वाटतं वेगळं काहीतरी खायचं.
दाखव इकडं.
आणि चाललंय मस्त, त्यांना मी आता दिलंय आणि मस्त खाता येते. फौजी पण छान एन्जॉय करतायत बर्गर त्यांचा.
सगळ्यांचा.
चला मग आता आम्हाला स्टेशनरीमध्ये जायचं आहे. जसं मुलांचं स्कूलचं काय काय सामान घ्यायचं आहे आणि स्कूलचं सामान वगैरे ना सगळं साहित्य आम्ही इथूनच घेऊन जातो. आणि आता इथं ख्रिसमस वगैरे जवळ येत आहे, तर ख्रिसमसच्या पण भरपूर अशा इथं गोष्टी होत्या. ख्रिसमस ट्री, ख्रिसमस सगळे सँटा वगैरे खूप असं छान छान ठेवलं होतं त्यांनी. मुलं पण बघून खूप खुश झाली होती. त्याच्यानंतर आता इथं फौजी बघत आहेत की अर्णवला काय काय घ्यायचं आहे. ख्रिसमससाठी लहान मुलांचे ड्रेस वगैरे पण आले होते शॉपमध्ये. अर्णवला ना पेन खरेदी करायचा होता, तर आता इथं फौजी पेन वगैरे बघत आहे. चला तर मग इथं अर्णवची आता खरेदारी करूया, नंतर जाऊया घरी. होता अर्णवसाठी पेन घेतला, कुणालसाठी घरामध्ये अभ्यास करण्यासाठी एक नोटबुक वगैरे घेतलं. ही सगळी आता खरेदी वगैरे आमची करून झाली आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि मी ना सगळ्या गोष्टी आठवणीनं घेऊन जातो, कारण एक आठवडा परत बाहेर यायला मिळत नाही. आतमध्ये सगळ्याच गोष्टी मिळतात असं काही नाही, कधी कधी मिळत पण नाही. फौजींना मग टाईम नसतं बाहेर यायला, तर फौजी म्हणतात तुला जे लागतं ना त्या सगळ्या गोष्टी तू घेऊन चल. परत फौजींना मग बाहेर चला म्हणायचं, आणि पण त्यांना टाईम पण नसतं म्हणा. आणि घरी आल्यानंतर एक झाला खूप मोठा प्रॉब्लेम, असा प्रॉब्लेम की फौजींना मी आज चावी दिली घराची ठेवायला, त्यांच्या म्हटलं पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवा. आणि जेव्हा मी घरातून म्हणजे लॉक वगैरे घातलं आणि मी बाहेर आली ना, तेव्हा मी गडबडीत होती. मला वाटतं मी गाडी वगैरे चालवत होती, तर फौजींना म्हटलं ही चावी तुमच्याजवळ ठेवा, असं तर मी कधीच दिली नाही, मी माझ्या पर्समध्येच ठेवती. मला वाटलं जम्मूमध्ये मी तीन वर्ष झालं राहिलो ना, तेव्हा मी कधीच फौजींजवळ चावी दिली नाही, माझ्या पर्समध्येच असत्या. आणि आता पहिल्यांदाच दिली आणि फौजींच्याकडून ती चावी हरवली. आणि आता इथं बघा आमचं लॉक तोडायचं चालू आहे, खूपच अवघड झालं आज.
आणि आता ना आम्ही आलो बाहेरून आणि बाहेर खूप अशी थंडी होती. आलेल्या ना पहिले चहा घेतला, फौजींना पण ड्युटीला जायचं होतं. चहा वगैरे आमचा पिऊन झाला इथं सगळं. आता थोडी घरातली कामं वगैरे आवरतो. आणि आम्ही गेलो होतो, मला वाटतं दोन वाजता, यायला पाच वाजले. आणि ना काय नाही म्हणजे घ्यायचं पण भरपूर साहित्य होतं घरामध्ये, राशन वगैरे पण संपलेलं, भाज्या वगैरे. अर्णव कुणाला पण थंडीच्या पॅन्टा घ्यायच्या होत्या, फौजींना पण काही कपडे घ्यायची होती. तर आज भरपूर अशी शॉपिंग होती, त्यामुळे लेट झालं. आणि कसं प्रत्येक दुकानामध्ये गेल्यानंतर आपल्याला जोपर्यंत पसंत पडत नाही तोपर्यंत वेळ होऊन जातोय. चला काही नाही, आज फौजींना भरपूर टाईम होता, त्यांना सहा वाजता जायचं होतं, आता साडेपाच वाजलेत. तर काही नाही, पाचपर्यंत आम्ही आमच्या सगळ्या शॉपिंग करून आलो. मस्त पिझ्झा बर्गर वगैरे खाल्ला. पिझ्झा मिळाला नाही आम्हाला, पिझ्झा पाहिजे होता पण नाही भेटला, मग बर्गर वगैरे खाल्ला, छान वाटला आज. चला आता मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे आणि जे काय काय साहित्य आणलं आहे ना ते तुम्हाला मी आता व्यवस्थित ना डिटेल एक व्हिडिओ बनवते, कारण आता हा व्हिडिओमध्ये ॲड केलं ना खूप मोठा व्हिडिओ होईल. तर बाकी काय काय साहित्य आणले मी त्याचा छान एक व्हिडिओ बनवीन आणि मी तुम्हाला दाखवीन की नक्की मी काय काय शॉपिंग केली आहे. आणि आता जम्मू काश्मीरमध्ये ना ख्रिसमसचं तयारी पण सुरू झाली आहे. इकडं ना ख्रिसमस वगैरे खूप छान प्रकारे केला जातो. तर आता सगळ्या मार्केटमध्ये ख्रिसमससाठी जे लागणारं साहित्य वगैरे आहे ना ते पण आलं होतं. थोडंफार मी व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड केलं आहे, तर ते पण कसं वाटलं नक्की सांगा. चला आता बाकी सगळं आवडतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये, माझी शॉपिंग वगैरे ते पण सांगा कमेंटमध्ये. आता शॉपिंग तर तुम्ही बघितली नाही, मी पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवीन नक्की काय काय शॉपिंग केली आहे ती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय. आणखी.